नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. शिंदे गटातील मुंबईतील हजारो नेत्यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा घरवापसी. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मुंबईतून या घडीची राज्यातील सर्वात मोठी खबर येत आहे मित्रांनो आणि या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक बातमी मित्रांनो. राज्याच्या राजकारणात शिंदे जशी करणी वैशी भरणी, ज्या प्रकारे ज्यांनी केली तशाच प्रकारे आता त्या वंचावरती उलट प्रकारे राजनीती होत आहे. बघूया काय आहे महत्त्वाची बातमी. शिंदे गटात गेल्याचा मला पश्चाताप व्हायचा. गेली 4 महिने मी झोपत नव्हतो, फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे आणि मातोश्री दिसायची, असं म्हणत मुंबईतील हजारो नेत्यांचा पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. मित्रांनो, शिंदे गटात गेल्यानंतर आयुष्यावरती गद्दारीचा डाग लागला होता, तो शिक्का पुसायचा आहे आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये काही न घेता काम करायचं आहे. शिवसेना पक्षप्रमुखांना दिलेला विश्वास पुन्हा एकदा संपादन करायचा असं म्हणत शिंदे गटात गेलेले मुंबईतील बहुतांश नेते पुन्हा एकदा परतीच्या मार्गावरती आणि मातोश्रीवरती झालाय भव्य असा प्रवेश सोहळा. सविस्तर अपडेट पुढच्या एका मिनिटामध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला निस्ताबूत करण्यासाठी, फोडण्यासाठी शिंदे गटाने खूप मोठे प्रयत्न केले आणि ठाकरे शिवसेनेचे आमदार, खासदार आणि नेते फोडले. आता मात्र नेत्यांना कळून चुकलं की शिंदे गटात काही नाही. शिंदेगट सोडून गेल्यानंतर आता शिंदेगटावरती या नेत्यांनी जोरदार टीका केली आहे. त्यांनी 4 महिन्यापासून झोप नसल्याचं सांगितलं. शिंदेगटातील अंधाधुंद कारभार आणि पैशाच्या व्यवहाराचा आरोप केला आहे. त्यांनी शिंदेगटात गेलेल्या इतर कार्यकर्त्यांनाही परत येण्याचं आव्हान केलं आहे. तुम्ही इकडे जाऊ नका, जरी गेले असाल तर पुन्हा एकदा परत या. तिथे फक्त पैशाच्या जोरावरती नेते विकत घेतले जात आहे. तुम्ही पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये या. आपली शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जोरदार इन्कमिंग करणार आहे, पुन्हा एकदा फिरकी घेणार आहे, असं म्हणत नेत्यांनी महाराष्ट्रातील तमाम नेत्यांना पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत येण्यास आव्हान केलं आहे. तुमच्या कपाळावरती गद्दारीचा डाग लावू नका, असं म्हणत त्यांनी असा संदेश दिला आहे. मित्रांनो, आगामी काळामध्ये पुन्हा एकदा जनतेतील असेच नेते मुंबईमध्ये येतील. सुजाता शिंगारे यांच्यासह मुंबईतील हजारो नेत्यांनी आज मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.